दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या सातपूर परिसरात सध्या टवाळखोरीचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. काही दिवसांपूर्वी सातपूर परिसरात नागरिकांनी रस्त्याच्या बाजूला पार्क केलेल्या वाहनांवर दगडफेक केल्याची घटना उघडकीस आली होती. या प्रकरणी सातपूर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने कारवाई करत असताना पोलिसांनी आरोपी नामे गणेश बोहरा आणि साहिल डोंगरे यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता सदर आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. याबाबत अधिक माहिती सातपूर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक सोहन माचरे यांनी दिली आहे.
काल पहाटेच्या वेळेस सातपूर श्रमिक नगर परिसरात 4 वाहनांची तोडफोड झाली होती. त्या संदर्भात माहिती मिळताच police स्टेशनकडून त्या ठिकाणी DB पथक नाईटचे अंमलदार गेले. आम्हाला माहिती नव्हतं, आम्ही पण त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणची संपूर्ण माहिती घेऊन police हेड कॉन्स्टेबल आहेर यांच्या फिर्यादीवरून police स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक 136 कलम 308 34 427 तसेच समाजात दहशत निर्माण करणे याबद्दल क्रिमिनल लॉ अमेंडमेंट कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा तपास PSI Nalkande यांच्याकडे आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये माननीय police आयुक्त कर्णिक साहेब, police उपायुक्त माननीय मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं संपूर्ण DB पथक आम्ही त्या मुलांचा शोध घेऊन त्यांना काल उशिरा ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सदरचे तिन्ही लोक हे गंगापूर पोलिसांच्या हद्दीमध्ये शिवाजीनगर, ध्रुवनगर परिसरात राहणारे आहेत. यापैकी दोघांना आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्यांची नावं आहेत.
दरम्यान गुन्हेगारीला आळा बसावा यासाठी पोलिसांनी या संबंधित आरोपींची धिंड काढली आहे. त्याचबरोबर कुठलीही घटना घडल्यास त्वरित 112 या क्रमांकावर किंवा सातपूर police स्टेशनला येऊन तक्रार करावी असे आवाहन देखील पोलिसांकडून करण्यात आलंय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक सोहन माचरे, police उपनिरीक्षक राहुल नळकांडे, police हवालदार आहिरे खरपडे, police अंमलदार गुंजाळ व शेजवळ यांच्यासह पथकाने केली आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.